सावली तू माऊली तू अंतरी ध्यानी मनी तू एका दोखा सोहळा तू वाहसी देहातुनी.
मन मंदिरात तुझीच आरास, भक्तिभाव आज आला या भरास. आनंद मनाला, उधाण देहाला, छंद या जीवाला, तुझ्या दर्शनाचा, ठाई ठाई जपनामाचा, गजर कीर्तनाचा, सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा, सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा, सोहळा आनंदाचा. हो, रूप तुझे हे गंध फुलांचे, मनात या सजले. सावळी काया, बाळ माया, मनी तुला पूजले. कृपा करी तू आम्हावरी, माऊली तू विठू हरी.
सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा, सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा, सोहळा आनंदाचा.
आणि हीच गोष्ट हेरून आम्ही वारकरी दिंडीच्या या 2 दिवसाच्या मुक्कामामध्ये वारकरी भूषण नावाचा पुरस्कार पहिल्यांदा चालू केला. तुम्हाला सर्वांना माहिती आहे की तुम्ही दरवर्षी वारी करता. अनेक दिग्गजांना आपण वारीचा वारकरी भूषण पुरस्कार दिला. आमचे मित्र सर्जेराव शिळीमकर असतील, दुसरे आमचे सहकारी विशालजी तांबे असतील, अनेक मान्यवर येथे उपस्थित आहेत. दांडकेदादांचा आम्हाला आशीर्वाद नेहमी असतो, ते न चुकता.
पुणे डॉक्टर्स असोसिएशनच्या सर्व सभासदांनी अतिशय छान असा दिंडीचा लाभ घेतलेला आहे.
माऊली तुकाराम.
पुणे डॉक्टर्स असोसिएशनचे सर्व डॉक्टर बंधू भगिनी यांनी यांचा अतिशय उत्स्फूर्त असा सहभाग या आरोग्य शिबिरामध्ये वारकरी आणि मित्रासोबत
ज्ञानोबा माऊली तुकाराम, हे पुढं
त्यांच्या मित्रांच्या नामस्मरणामध्ये
माऊली तुकाराम,
सर्वजण
माऊली तुकाराम.
अतिशय सुंदर अशी ही दिंडी टाळ, पताका आणि हरिनामाच्या गजरामध्ये
डोळ्यात नाही हो, डोळे टाकायचे.
चला ना, अहो तिकडे चला पुढं, त्याच्यात मजा आहे.
अतिशय छान.
भजनी मंडळाला विनंती आहे, त्यांनी एखादं भजन सादर करावं. त्यामुळे सर्व डॉक्टर्स लोक पुण्यामधील, पुणे शहरातील सर्व नामांकित डॉक्टर्स आज इथे उपस्थित आहेत.
सर, काय करा, झूम इन आउट वगैरे करा, म्हणजे असं ते छान वाटेल असं वन वगैरे असं. आता नका करू, आता ना ह्याच्यातच राहू द्या. हा, कमी आहे. इथनं करायचं, इथून करायचं.